Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. P D K P D K V College of Agriculture Nagpur इथनं वेकन्सी झालेल्या आहे. सरकारी जॉब असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे आणि अर्ज पद्धती ही ऑफलाईन असणार आहे. वेतन हे खूप चांगलं असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण त्याआधी जे ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. नोटिफिकेशन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. सतरा एक दोन हजार चोवीसला ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झालेली आहे आणि आपण पाहू शकतो दोन पोस्ट आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस, एक ज्युनियर ॲग्रोनॉमिस्ट, ज्युनियर पॅथॉलॉजिस्ट एक, टेक्निशियन एक आणि टेक्निशियनमध्ये दोन भाग केले, बी एस सी ॲग्री आणि डिप्लोमा इन ॲग्री. तर पाहू शकता तुम्ही जे कन्सॉलिडेटेड पे आहे तो खूपच चांगला असणार आहे. इंटरव्ह्यू जे अश होणार आहे ते वीस तारखेला होणार, वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि हा जो इंटरव्ह्यू होणार आहे तो नागपूरमध्ये होणार आहे. अकोला लिहिला आहे. तर इंटरव्ह्यू पोस्ट ही जी वरची दिलेली आहे ती ऑफिसमध्ये होणार आहे. तुम्हाला कळवलं जाईल कुठे होणार आहे ते. ॲक्च्युली हे नागपूरमध्ये विद्यापीठ असणार आहे आणि त्याचे ब्रांचेस आहे कॉलेजचे. एज लिमिट पाहू शकता थर्टी एट इयर्स पेक्षा जास्त नसलं पाहिजे आणि रिलॅक्सेशन ॲज पर रूल्स असणार आहे S C S T D T N T O B C आणि अदर कॅटेगरीजसाठी. त्यानंतर आपण पाहू शकतो टी ए डी ए नाही देणार इंटरव्ह्यूच्या वेळेस आणि इंटरव्ह्यूचा टाईम हा स्ट्रिक्टली फॉलो करण्यात येणार आहे. तर आपण पाहून घेऊया ॲ ॲग्रोनॉमिस्टसाठी पी एच डी असायला हवी ॲग्रोनॉमीमध्ये आणि नेट क्वालिफाईड असलं पाहिजे. त्यानंतर ज्युनियर पॅथॉलॉजीसाठी पी एच डी पॅथॉलॉजीमध्ये आणि नेट क्वालिफाय असलं पाहिजे, B S C agri technician असिस्टंटसाठी आणि डिप्लोमा इन ॲग्री. अशा चार पोस्ट आहेत ह्या. तर अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेट भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.